नमस्कार.
गेले सहा सात दिवस जे आपण विश्वकर्मा पी एम विश्वकर्मा ट्रेनिंग घेत आहोत, सगळ्यांच्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आणि आनंदमय वातावरणामध्ये आपली ही ट्रेनिंग आज पूर्ण होत आहे. पंधरा वीस वर्षापूर्वी, थोडं एक दहा मिनिटं बोलतो, पंधरा वीस वर्षापूर्वी विश्वकर्मा हे नाव माहीत नव्हतं. कारण ज्यावेळेस पंधरा सोळा वर्षापूर्वी मी एक माझ्या दुकानाला नाव दिलं होतं Vishwakarma wood working and furniture, तर असे बरेच जण विचारायचे हे विश्वकर्मा काय हो, त्यावेळेस आम्हाला सांगावं लागायचं तो आमचा देव आहे. परंतु सर्वात प्रथम आभार पी एम पंतप्रधानांचे, कारण त्यांनी जागतिक लेवलवर विश्वकर्मा हे काय आहे हे समजावलं आणि म्हणून आज आमची ओळख सुतार समाजाची. कारण पहिलं म्हटलं जायचं की बारा बलुतेदार अठरा पगड जाती, तर बारा बलुतेदारच नाही तर अठरा जातींचा समावेश या पी एम विश्वकर्मा योजनेमध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी करून दिला आणि त्यांना प्रशिक्षण आज देत आहेत, म्हणून सर्वप्रथम त्यांचे आभार. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांच्यामुळे आपल्याला हे आज ट्रेनिंग घेता आली अशी जनशिक्षण संस्था, त्यांच्यामुळे आज आपली ट्रेनिंग पूर्ण होत आहे. सुरुवातीला असं वाटलं होतं की ट्रेनिंग म्हटलं की एक, कारण बाहेरच्या ट्रेनिंग आम्ही ऐकत होतो सोसायटीच्या त्याच्या, की जायचं, थंब लावायचा, एक दोन तास थांबायचं आणि घरी निघून जायचं. प्रत्येकजण वेगवेगळ्या क्षेत्रामधून आलेला आहे, कारण खूप याच्यामध्ये गरीब परिस्थितीमधला आमचा समाज गरीब परिस्थितीमधला काही आहे, पंचवीस टक्के समाज हा चांगला बागायतदार किंवा कमवत आहे, परंतु त्यातली त्यातही खूप गरीब परिस्थितीतले पाचशे रुपये रोज सुद्धा भेटेल का नाही असा आमचा विश्वकर्मीयन समाज आहे, सुतार समाज आहे. परंतु इथं आल्यानंतर असं वाटलं की थोडंफार जाऊन जाता येईल समजा, परंतु जनशिक्षण संस्थेनी जी ट्रेनिंग दिली ती एक म्हण आहे, जशास तसं आणि जिथली तिथं, ह्या उक्तीप्रमाणे जनशिक्षण संस्थेनी म्हणजे प्रत्येक ट्रेनिंग जशास तशी आणि ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने दिली. ट्रेनिंग म्हटलं की आपल्याला वाटत होतं की हाताविषयी सांगतील किंवा तेवढं आपल्याला सगळ्या सगळ्या गोष्टी माहीत आहेत, परंतु ट्रेनिंगमध्ये आम्ही या पाच दिवसामध्ये वेगवेगळ्या आपल्या जीवनामध्ये मग ते स्वच्छता असेल, ते स्वच्छतेविषयी समजलो, आरोग्याविषयी आरोग्याकडून आपल्याला डॉक्टरांनी समजून सांगितलं, तर संसारामध्ये जीवन जगत असताना काटकसर करून आर्थिक नियोजन कसं केलं पाहिजे याची समज आम्हाला देशमुख सरांनी एवढी व्यवस्थितपणे समजून सांगितली की खरोखर ट्रेनिंग किती महत्त्वाची आहे हे आम्हाला त्याच्या माध्यमातून समजून आलं. कारण नाहीतर काम तर आम्ही सकाळी सात वाजल्यापासून रात्री दहा अकरा वाजेपर्यंत काम करणार आपला वर्ग, आणि फक्त उद्या काय होईल किंवा उद्याची प्लॅनिंग काय असेल, त्यातून कसा रोजगार मिळेल याचाच विचार आम्ही करणार आहे. आणि इथं आल्यानंतर सुद्धा असं वाटलं की आम्हाला त्याच गोष्टी मिळतील, परंतु त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा आमच्या जीवनामध्ये आपण कसं राहिलं पाहिजे, स्वच्छता कशी केली पाहिजे, कसं वागलं पाहिजे, या सगळ्या गोष्टीची आम्हाला या ठिकाणी आल्यानंतर ट्रेनिंग म्हणजे भेटली. म्हणून संस्थेचे सुद्धा खूप खूप म्हणजे आभार. सरांनी तर एवढं जबरदस्त मार्गदर्शन देशमुख सरांनी केलं आणि जीवनाला एक वेगळीच कलाटणी आमच्या याच्या माध्यमातून आम्हाला मिळाली. कारण व्यसन केलं, मी अगोदर दिवसाच्या पाच सहा पुड्या खात होतो. खात म्हणजे कामाच्या याच्यामधून कंटाळा आला की खायचं, उशीर रात्री झोपायला झाला की खाऊन काम करायचं. परंतु ज्यावेळेस सरांचं चिंतन ऐकलं आणि त्या दिवसापासून पुडी सुटली, एक नाही तर दोन पुड्या माझ्या आतापर्यंत खाणं झाल्या असत्या या पाच सहा दिवसात. म्हणजे रोजचा चार पाच खाणारा एक एका पुडीवर आला आणि आता इथून गेल्यानंतर तर ती कायम सुटणारच आहे. म्हणजे असे वेगवेगळे जीवनामध्ये काटकसर आणि आर्थिक नियोजन हे थोडंफार करत होतो, पण सांगितल्यानंतर आम्हाला ते करण्याची एक सवय लागली या चार पाच दिवसामध्ये. आणि घरामध्ये कौटुंबिक जीवनामध्ये आमचा सुद्धा खूप मोठा बदल या ट्रेनिंगच्या माध्यमातून झाला. ट्रेनिंग फक्त आपली सुताराचीच नाही किंवा हाताराचीच नाही, ते तर आपण रोजच हाताळतो, परंतु त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा आम्ही कसं जीवन जगलं पाहिजे ह्या ट्रेनिंगच्या माध्यमातून आम्हाला ते शिकायला भेटलं. प्रत्येक शेड्यूलमध्ये प्रत्येक दिवसामध्ये नवीन नवीन गोष्टी आम्हाला त्या शिकायला भेटल्या. आणि म्हणून संस्थेचे सरांचे सुद्धा, पालकर सर असतील, सोनवणे सर असतील, मॅडम असतील, त्यांनी प्रत्येकाकडून काही ना काहीतरी वेगवेगळं आम्हाला रोज काही ना काहीतरी शिकायला भेटलं. आणि म्हणून संस्थेचे सर्व सरांचे मनपूर्वक आमच्या सर्व कार्पेंटर बॅच कडून मनपूर्वक आभार मानतो. कारण बोलायसारखं खूप आहे, आमच्यातले प्रत्येक जण बोलणारा खूप आहे, परंतु बोलण्याच्या मर्यादा किंवा काय बोललं पाहिजे आणि किती कुठपर्यंत बोललं पाहिजे. एक जण जर उभा राहिला तर एक एक दीड दीड तास एखादा अभंग घेऊन बोलू शकतो, असेही बोलणारे आहेत आपल्या कार्पेंटर बॅच मध्ये भरपूर आहेत. परंतु आम्ही प्रशिक्षण घ्यायला आलेलो आहे, इथं काही सांगायला आलेलो नाही, परंतु सांगितलं जातं की तुम्ही काहीतरी बोला आणि म्हणून बोलावं असं वाटतं. म्हणून आपले बी जे काही बांधव आहेत त्यांना सुद्धा आपल्याला इथून गेल्यानंतर सांगायचं की ट्रेनिंग, प्रत्येक जण ट्रेनिंगला या, ट्रेनिंगचा पुरेपूर फायदा घ्या. कारण ज्या योजना आम्हाला पंतप्रधानांनी दिलेल्या आहेत आणि जशाच तशी एवढीच मला तर असं वाटतं की जनशिक्षण संस्थेसारखी ट्रेनिंग कुठेही भेटणार नाही आणि दुसरीकडे बॅच सुद्धा पुढे चालू नाही. इथल्याच आज चार पाच म्हणजे दहा बॅच आज पूर्ण होत आहेत, तर अभिमानास्पद म्हणजे ही गोष्ट आहे. आणि म्हणून आपल्या सुद्धा सुतार समाजाला सगळ्यांना सांगा की प्रत्येकाने त्याचं बॅचमध्ये म्हणजे हे करा, ऑनलाईन नोंदणी करा आणि जास्तीत जास्त संख्येने याच्यामध्ये कसा सहभाग घेता येईल याचा आपल्याला विचार करायचा आहे. कालच एक मोबाईलवर एक गोष्ट वाचली होती, म्हणजे आपल्या समाजाविषयी थोडक्यात सांगतो. म्हणजे एक व्हॉट्सअपला एक नुसते ग्रुप म्हणजे एक विनोद ऐकला मी की हमारा भारत देश आ, फुटबॉल में चैंपियन क्यों नहीं है? हमारा भारत देश फुटबॉल में चैंपियन क्यों नहीं है? क्योंकि हमारी संस्कृति यह है कि हम किसी को पैर नहीं मारते. कारण अं, कोणाला पाय चुकून जरी लागला तरी आम्ही पाय पडणारी ही आमची संस्कृती. वाचल्यानंतर खूप आनंद वाटला. परंतु त्याच्या खालचं दुसरं वाक्य होतं की हमारी अं, भारतीय संस्कृती अं, कबड्डी में विश्व चैंपियन है, क्योंकि अं, एक दूसरे के पाव खींचने में हम बहुत माहिर है. अशी आपली संस्कृती. ते वाचल्यानंतर थोडं वेगळं वाटलं, परंतु खरोखर तीच परिस्थिती. ज्यावेळेस समाज आपला अं, थोडा कुठेतरी पुढे चाललाय किंवा आपला भावकीमधला एखादा पुढे जातोय, पाय ओढण्याचं काम आपण आपल्या समाजामध्ये करत असतो. प्रत्येक क्षेत्रामध्ये तेच आहे. आणि म्हणून पुढे चालला की ओढ माग, एखाद्या धंद्यामध्ये थोडा पुढे चालला की त्याला ओढ माग. तो जर शंभर रुपयाला चौकट करीत असला तर आपण शंभर रुपयाला करतो आणि मी कसा त्याच्यापेक्षा वेगळं करून दाखवतो.